डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान बचाओ, संविधान बचाओ. ईडी सरकारचा, ईडी सरकारचा. सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है.
ईडी सरकार, ईडी सरकार.
शेती शेतीमालाला भाव
मिळालाच पाहिजे.
शाळांचे रक्षण शाळांचे रक्षण.
झालेच पाहिजे. शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे.
शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
ईडी सरकार,
हाय हाय.
सरकार हमसे डरती है, ईडी को आगे करती है. सरकार हमसे डरती है,
ईडी को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
ईडी को आगे करती है.
ईडी सरकार, ईडी सरकार.
हाय हाय. हाय हाय.
ईडीच्या विरोधात जे सरकारनी धोरण सुरू केलं, ईडीचा धाक दाखवा आणि आपल्या washing powder washing powder washing मशीनमध्ये जाऊन क्लीन करा आणि पक्षात घ्या, ही जी दडपशाही सुरू केली त्याच्या निषेधार्थ आणि काही विशेष मागण्या घेऊन आम्ही सरकारला जाब विचारत आहोत का आम राज्यामध्ये युवकांचे बेरोजगारी, विद्यार्थ्यांना M P S C U P S सीमध्ये वाढलेली फी, शेतकरी बेजार झालेला आहे, शेतमालाला भाव नाही, रोज कापसाचे सोयाबीनचे भाव पडत आहे, त्यासोबत महिला असुरक्षित झालेल्या आहे, कामगारांना अंगणवाडी सेविकांना काम नाही किंवा अंगणवाडी सेविकांचे जे आंदोलन सुरू आहे त्यांना जी मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण केल्या जात नाही, खोटी आश्वासनं दिल्या जात आहेत. त्यासोबत एम I D C अशा कुठल्या तरी भांडवलदारांनी दडप दडपून टाकलेल्या आहे, पण त्या मोकळ्या केल्या नाही. एकही प्रोजेक्ट जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये आलेले नाही आणि जे प्रोजेक्ट येतात आहे ते सगळे गुजरातला चालले जात आहे. अशा मागण्या घेऊन आम्ही अतिवृष्टीचे पैसे मिळालेले नाही, सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना द्यावी ही आमची मागणी आहे. त्यासोबतच जी शिक्षकांची साठ हजार शिक्षकांची रिक्त पदं आहेत ती भरती करण्यात यावी, शाळेला शिक्षक नाही, प्राध्यापकांची भरती करण्यात यावी, नोकऱ्यांमध्ये स्थानिक लोकांना प्राधान्य देण्यात यावं, इतर राज्यांच्या लोकांना आणून नोकऱ्या लावल्या जातात. रस्त्यावरची कामं असो किंवा रोजगार हमी योजनेतली काही कामं असली तरी खोट्या पद्धतीने ही कामं केल्या जात आहे. त्यासोबत अ, सारथी, बार्टी, महाज्योती, टी आर टी I या संस्थेमार्फत शंभर कोटी देऊ देऊन त्यांचे सक्षमीकरण करणं खूप आवश्यक आहे, पण तसं काही होत नाही. दिवस मुलांची स्कॉलरशिप थांबवल्या जात आहेत, प्रशिक्षणं थांबवल्या जात आहे, शिष्यवृत्त्या ज्या स्कॉलरशिप अडवलेल्या आहेत. ह्या अशा विविध मागण्या घेऊन आमचा युवा संघर्ष यात्रा आमदार रोहित पाटलांच्या पवारांच्या नेतृत्वात जो पुणे ते नागपूरपर्यंत सुरू झाला होता, त्याला वाढलेला प्रतिसाद, त्याला असलेला सामान्य जनतेतून मिळालेला प्रतिसाद ही सत्ताधाऱ्यांच्या कुठंतरी दुखण्यावर पाय ठेवलं, त्यांनीही प्रश्न लावली नाही आणि त्याला आवाज उठवला, म्हणून आज दडपशाहीनी ईडीचा धाक दाखवून रोहित पवारांनाही तोच प्रयत्न केला जात आहे. आम्ही या सगळ्या घटकांचा निषेध करतो आहे. आरोग्य सेवा मोडकळीस आली आहे. द- दवाखान्यामध्ये एकही औषधं, इंजेक्शन सगळी बाहेरून आणावी लागते आहे. ती दवाखाने आमच्यासाठी मोफत सुरू करावी, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही हे सहा पानाचं निवेदन आज आम्ही कलेक्टरांना देतो आहोत.